ना ना चाललंय का
हा चाललंय आता वैरण घालायचं.
बर आम्ही मी जातोय माळाला आता माग या माग ना
हो आता ही झालं की येतो की आम्ही.
दुर्पा काय करते ग
काय चाललंय आबा काय म्हणताय काय सांगायचं तुम्हाला कालची झाली जत्रा नवरा पडलाय पिऊन आपल्याला भेटतंय दोन टाइम त्या गुरांना कोण घालायचं?
होय होय होय. हा हो हो हो. बरोबर आहे बरोबर आहे राम कृष्ण हरी
आबा परवा पण मुंबईला गेले होते कांदा घेऊन. त्याला पण काय हमी भाव मिळालेला नाही. तर आपण पैसे कशाने फेडणार आहे बचत गटातने काढले तर?
तुम्ही नका टेन्शन घेऊ करू आपण काय नाही काहीतरी. माझं गळ्यातलं ते घाण ठेवाय त्याचं येतीलच की थोडंफार पैसे.
खरंच तुझ्यासारखी बायको भेटले नशीब माझं खूप चांगलं आहे. पण ते गळ्यातलं मी तुझं काही जाऊ देणार नाही आहे ते आपल्या प्रेमाची निशाणी आहे.
माझ्यासाठी तुम्हीच सगळे माझं तर सगळंच तुम्ही. तुम्ही नका लय विचार करू पैशाचा.
उद्या बाजारात जायचं आहे का?
तुम्ही नका लगेच विचार करू आधी बरे व्हा मग बघू आपण.
पैशाचं तर बघितलं पाहिजे ना आधी.
आधी बरे व्हा तुम्ही मग बघू आपण.
तांबे दे की एक एक.
आबा मी येतो उद्या मार्केटला जाऊन एकटा.
बोल की पोरा चालते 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 मिरची न्यायची नाही का तू मागली काय बी काळजी करू नको गुरं गायांचं सगळं काम मी करतो हो पुरी जरा मला भात वाढ की ग.
तुम्ही गुरांकडे लक्ष द्या. हो. हो तुम्ही द्या लक्ष तिकडं.
ए रोक रुक रुक तेरे माँ की चूत रुक रुक उतर नीचे.
ए सोड.